नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रक्षाबंधनाच्या सणाला गालबोट लावणारी घटना पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये घडली आहे. मोशी परिसरात सोमवार दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास इंद्रायणी नदीपात्रात तीन मुलांचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. बुडालेली तीनही मुलं वेदश्री तपोवन या संस्थेत वेदाचे शिक्षण घेत होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. एका मुलास बाहेर काढल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या मुलाचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्यात आला. अद्याप तिसऱ्या मुलाचा शोध सुरू आहे. श्रावण निमित्त नदीपूजन विधीसाठी डुडुळगाव येथील नदीकाठावर मुले गेली होती. सर्वजण बारा ते सोळा या वयोगटातील आहेत. नदीमध्ये उतरलेल्या विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थी वाहत जात असताना त्यांना वाचवण्यासाठी जय दायमा या विद्यार्थ्याने नदीमध्ये उडी घेतली, मात्र त्याला वाचवण्यात यश आले, परंतु उपचारादरम्यान त्याचे निधन झाले. नदीपात्रातून दोन विद्यार्थ्यांपैकी एकाचा मृतदेह हाती लागला असून ओमकार पाठक असे त्याचे नाव आहे. तिसरा विद्यार्थी प्रणव पोद्दार याचा शोधकार्य सुरू आहे. आळंदी नगर परिषद, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, अग्निशमन दल, Dighi police station, Alandi police station येथील अधिकारी, कर्मचारी व स्थानिक नागरिकांकडून शोधकार्य सुरू आहे. या शोधकार्यकामी वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र मावळचे भास्कर माळी, गणेश गायकवाड, निलेश गराडे, अनिल आंद्रे, राजू बांडगे, आविष्कार मिंडे, शुभम काकडे, सुशांत नगिने, सर्जेस पाटील आदींनी मदत केली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.